नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy Teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, B M C बृहन्मुंबई महानगरपालिका भरती या परीक्षेची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही रिस्पॉन्स शीट चेक करा, कसे करायचे याच्यात प्रोसेस दिलेली आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी एम सीची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. जी ती लिंक आहे त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केले की तुम्हाला हे इंटरफेस दिसेल तुम्हाला बघा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचा नो म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जे तुमच्याकडं अवेलेबल आहे ते तुमचा जे रजिस्ट्रेशन तुम्ही फॉर्म भरताना टाकलेला आहे तो. त्याच्यानंतर तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो व्यवस्थित रजिस्ट्रेशन नंबर पाहून टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा पासवर्ड आहे तो टाकायचा आहे, करेक्ट पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला इथं कॅप्चा दिलेला आहे तो टाकायचा आहे. वरचा व्यवस्थित पाहून स्मॉल कॅपिटल अल्फाबेट जे काही अक्षर दिलेले असतात ते सगळं व्यवस्थित पाहून टाकायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रिस्पॉन्स शीट तुमची भेटेल आणि मग तुम्ही रिस्पॉन्स शीट पाहून तुम्हाला किती तुमचे क्वेश्चन बरोबर आले, किती चुकले हे तुम्हाला समजेल. तर तुम्ही पहा आणि तुमची रिस् ही रिस्पॉन्स शीट पाहून तुम्ही पुढच्या तयारीला लागा. जर तुमचे कट ऑफ कमी म्हणजे मार्क कमी मिळत असतील तर दुसरा कुठल्या परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर त्या परीक्षेच्या तयारीला लागा. जरी समजा एखाद्या वेळेस तुम्हाला मार्क कमी कमी येत असतील किंवा तुमचे उत्तर कमी बरोबर येत असतील तरी घाबरून जायचं काही कारण नाही. दुसऱ्या परीक्षेची चांगली जोमानं तयारीला लागा, दुसऱ्या परीक्षेचा अभ्यास सुरू करा आणि त्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, रिस्पॉन्स शीट चेक करा आणि तुमचे किती मार्क्स येत आहेत, किती करेक्ट प्रश्न येत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.